आपल्या पवनला गुरु भेटला शिवा. शिवा आपल्या पवनचा गुरु आहे. आणि आपल्याला कोणी बैल दिला नव्हता, पण आपल्याला भेटला शिवा साहिल. साहिल्यामुळं, भावामुळं ओकेच काम झालं आपलं. आपल्याला पवनला चालावले चालायला इथनं चालू तिचा आपला मार्ग रूट आज तुम्हाला दाखवतो. आपल्या काळूबाई देवीच्या मंदिरापासला रस्ता आणि तो काय मातीच्या पासला रस्ता बघा मग मित्रांनो. चला तर बाय बाय <laughs> बाय बाय म्हणतोय, सुरू करतो आता व्हिडिओ. चला बघा मग कसं आहे रूट. पवनला असं धरून चालवलाय, कारण गावात उगावलंय सगळीकडं आणि सगळ्यात आवडतं गावात पवनचंही. जे पवनला गावात खायला लय आवडतं, त्यामुळे काय त्याचं चालणार नाही, कारण त्याला गावातच लय ओढी. चला तर तुम्हाला दावतो कसा रस्ता आहे आपला, डांबरी ही सगळी. आणि सांगतो शिवाची आणि पवनची भेट कशी झाली. ही आपली डांबरी, डांबरीने आपल्याला जायचं असं वर. आणि काय पवन झालं. चला आता माश्या लय आहे तिकडं, गावतावल्या माश्या. किती पाऊस पडला तरी आमचं चालणं काय थांबत नाही, चालायला आम्ही जातोच. चले पाहुणे, काय हे लय आवडतं त्याला. नव्हतं चालायला, लय पाऊस झाला इकडं. पण चालायचं काम होय, चालायचं काम कधी बंद नाही ठेवायचं. गावात बघितलं का कसं आहे, सगळीकडे हिरवं हिरवं गार झालं नुसतं. व्यायामाला कधी कंटाळायचं नाही, व्यायाम करायचा. किती पाऊस पडला आणि किती काय केलं तरी. चले पवन चल, खातो या, चांगला व्यायाम चाललाय तुझा, चल लवकर. ते पाहिला नाही खात. काल काय झालं, आपल्याला होंडी आणाय ना गावली, त्यामुळं वैरणीच्या पेंड्याचं कोटी केली आणि तेच टाकलं, त्याचं पोट नाही भरलं. आता जरा सकाळी गेलो पण ड्रायव्हर होतो त्याच्या, नंतर ने आलो की त्याला 2-3 वजी आणतो चांगली होंडीची, चांगली कुट्टी करतो मस्त पॅकिंगमध्ये, आणि त्याला पहिलं खाया घालतो, तर पहिला रतीब घालतो आणि मग नंतर खाया घालतो त्याला.
ओके लय लय बाळ माझं. चल चल पवन, झाला का खाणं चालू? चल चल चल. चला मित्रांनो, व्हिडिओ बंद करतोय जरा, ह्याला घेतोय तसं काढून. चला, आपलं काय झोपायचे दिवस नाहीत, हाय 4-5 दिवस सुट्टी तर घ्यायचा आपला लाभ. पवनचा पण व्यायाम झाला पाहिजे, त्याला तरी कोण व्यायाम द्यायला आहे. आपला साहिलच देतो त्याला व्यायाम, कधी तर नेतो चालायला यायला. चल पवन. पवनला ही एक झाड लय आवडतं. खाली एवढं गावात आहे पण गावताकडं नाही, पाल्यावर लय लक्ष आहे त्याचं. सो बाबळीचा पाला आणि हिन तीन खात. लवकर. खादड कोंबडी आहे निसती, कोंबड्यात राहून कोंबडीच होणार ती. कोंडांच्या व्यायामाला अजिबात कमी पडायचं नाही, मग ते कधीच कमी पडत नाहीत बरं का. चले पाहुणी या, चल का बाबळ पण खातो आता, चल लवकर. डोक्याला लय बरं का लय, पण व्यायाम दिलाच पाहिजे. हा शुक्रवार, शुक्रवारचा व्यायाम झालाच पाहिजे तुझा. चल बरोबर. त्याला काय आपण लय नाही चालवत, पण आठवड्यात एक दिवस तर 4-5 किलोमीटर चालवतोच, चालवलंच पाहिजे त्याला. कसं पाय मजबूत होतात ना. आपली डांबरी नवीन. काय करता, चले पाहुनिया. कसा झालाय रस्ता. आपल्या सोन्या ब्लॉगरची आयडी तुम्हाला देईल, कारण या काही झाडं लावता नाही का नाही. आपला सोन्या ब्लॉगर आला त्याला इथं तुम्हाला कमेंटमध्ये म्हणजे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, नक्की बघा, नक्की त्याला पण फॉलो करा. झाडं लावलेत नवीन, इकडं बावडा आणि इकडं वाडी, कशी आहे सीमा.
मॅकमोहन सीमा कुठं आहे ते कमेंटमध्ये सांगा मला. कुठल्या देशाला चिकटून आहे आपल्या भारत देशाची मॅकमोहन सीमा कुठल्या देशाला चिकटून आहे? चले असा रस्ता आहे इकडचा डांबरी, लक्ष नाही या रस्त्याकडे कोणाचं, लय दिवस झाला पडून. इकडं फक्त मीच येत असेल, बाकी कोण नाही. आणि बकरीवाली इकडून कुठली गाडी पण जात नाही. चला आता तुम्हाला पुढला दावतो मी रस्ता. त्या काळूबाईच्या मंदिरापासला रस्ता. चले यायला जिकडं जायला तिकडे खातेच लवकर. खाणं जरा ठेव की मापात, कुठं काय जा चाललोय आपण ती तरी कळतंय का तुला? पाहुणे व्यायाम करतोय तू, पोट बिघडेल की तुझं. येडा दाना निसता. आपलं काळूबाईचं मंदिर तर आत्ता आलोय. त्याला घेऊन जातो. अरे तू खातच राहा काय लाका पवन. चला देवा. नागमोडी वाट, आणि हे नागमोडी वाटच पण सरळ चालतं बरं का, म्हणजे सरळ नाही, नागमोडी वाटगतच चालतो, लय भारी चालतो. चला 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 रस्त्याला चला तुम्ही सरळ या रस्त्याबरोबरच चल. शिस्त लागते अशी कोणांना. चल की इकडे चल, चल की खाली.
खाऊ नको काय, चल लवकर, काय खायला वेळ नाही. हा नागमोडी वाट. चल पवन. पवनचं एक वेगळंच काम चाललंय खाण्याचं. चल लवकर पाहुणे, चल ना. कसं तरी डकलं डकलं चालवलाय पवन बरं का, या समजा तुम्हीच. चले पवन, तुला कळतंय का रे? चल लवकर. इकडं भोकाचं निवड, चल. एवढा चांगला रस्ता आहे, ते चालत जायचं ते पाला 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 खातंय नुसता. ही वाट कमीत कमी 1 किलोमीटरची असेल, म्हणजे अशा इट्याच्या बांधकामातली. काळूबाई देवीचं मंदिर ते तुकाईचं मंदिर अशी वाट आहे 1 किलोमीटर अंतरावर. इथं 100 मीटरचं प्रॅक्टिस लय होईल भारी पोरांचं, पोलीस भरती करणारे. लय अटाक जागा आहे, शिस्त आहे ना. माशी बसली त्याच्या अंगावर, मला तेवढी माशी मारू दे, रक्त पिती ती. असा आहे रस्ता. या रस्त्यानी शिकवलं मी त्याला बारक्यापणापासून, तरी कमीत कमी 5-6 महिन्याचा असल्यापासून या रस्त्याने मी त्याला चालवतो. मग शिस्त म्हणजे शिस्तच लागले त्याला परफेक्ट. लय भारी शिस्त लागते इथं खोंडांना. यांची पण बुद्धी चालते ना, कसं चालायचं कुठं काय. बैलाला जितकं आपण खोंडांना जितकं सगळं शिकवू तेवढं शिकतात ती. त्याला सगळं कळतं माणसाचं आपलं बोलणं बिलणं, काय बोलतोय काय नाही सगळं ऐकतं, फक्त बोलता येत नाही. बाकी वय अरे चल, आलं झाड बघा, आलं झाड. अरे ते सोबाबळीचा पाला नाही पाहुणे, चल. हा ह्याच्या एक झाडाचं एक करायचं.
इथं अशा तीन टोप्या आहेत लाईनीनी, एक मधली बघा कसली आणि तिकडं पाडेल एक, असे तीन टोप्या आहेत लाईनीनी. पर्यटन स्थळासारखंच आहे. राजे चालले तर राजे, रानातले राजे पवनशेठ. आपला व्हिडिओ लय आज मोठा होणार आहे बरं का, पण बघत पण जावं लाखांनो. मी व्हिडिओ बनवतो, कोण बघत पण नाही माझा व्हिडिओ. नाचणाऱ्या पोरींचा व्हिडिओ बनवू का मग? चांगला आपला नाद आहे, नादाचाच व्हिडिओ बनवावा, काय तरी करत राहायचं. आता काय पोरांना काम धंदा नाहीत मिळणार. कसं आहे पॉइंट, असा रस्ता आहे आपला, असा निसर्ग आहे. इकडं नदी आहे पाड्याल आणि इकडं डोंगर, इकडं गाव आणि इकडं आपलं गाव. अजून पावण्याला 2 किलोमीटर चालायचंय, लय मोठा मार्ग आहे. चला इथनं पवन बाहेर, कारण इथनं मंदिराला वाट जाती. मंदिरात कसं जायचं आपण पारू. ए चल बाहेर. पवनचा भाव झाल्यापासून बॉम्बाला नाही अजून, हांबरा नका काय माहिती. थांबा थांबा, माशी बसली ज्या अंगात. थांब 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 थांब, बा माशी निघले ताप दिला त्याला. थांब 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 थांब, कशाला उचतो.
लय मच्छर झाले तिकडं. चल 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 इथनं चल पटकस. शिवागतात लय गावतच औषध. इथनंच आपलं बघा मंदिर, तुकाई देवीचं मंदिर. आणि आपलं पवन शेटला इथनं वळू. चला जाऊ इकडं घराकडे. काय होतंय बघते हा उड्या मारायला. ह्याला इथं दारावर उभ्या. इकडं पण औषध मारलेलं आहे. आपण ह्या शॉर्टकटने जाऊ घेऊन पवन शेटला. जीव कसा कासावीस होतोय पवनचा. अशी झाड बघितल्या, झाड पालाच फक्त खात ती, त्याला लय आवडतो झाडपाला. अरे हो लागलं. संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे. चला चल, अंडी खातो यास. आपण इकडं वळालो आपल्या गावाकडे. चला याला घेऊन जातो घराकडे. चले पवन, पवन शेठ चला. लय पाणी पाणी झाले इकडं. मोर पाणी किती पीछे पीछे ही आएगा, हमें पानी में डालेगा फिर भी वो ऊपर से ही आएगा. बघितलं ना, पाण्यात फक्त जायचं नाही. पाण्यात गेल्या ती नवीन जाहिरात नाही आली, जंतू असतात ती बघितलं वाटतं पवन, त्यामुळे आता पाण्यात जात नाही. पवन पाण्यात का जात नाही तू? पाण्यात जायचं नाही ते सांगितलं त्याला कोणीतरी. महादेव बसलेत का नाही खांद्या बैलाच्या? कसं काय असेल जन्म घ्यायला पण लय पुण्य लागत असतील बैलाचा पण. हा माणसाचा काय भेटतच भेटल, पण ह्याचं पण नशीब लागतं.
उगाच नाही महादेवाची उपमा दिली त्याला, महादेवाचा नंदी. आपला कॅनियल आणि त्यात टाकली मळी. मळीने फार पाणी झालंय दूषित. इकडं नाही एवढी, पण आपल्या इकडं लय मळी, लालगच पाणी. काय रे झालं तुला आता? अंग खासतंय बरं का पवनचं. तिथला पाला वाळलाय त्यामुळं खाय ना. चल ए, बाद झालं, चल. तुझं एकला काय वेगळं काम. हो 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 हो, थांब किंवा जरा. कसं आहे काम? शान आहे तसं बरं का. थांबलं की थांबत. आता आलंय घर जवळ पवनचं, तरी राहिला असेल अर्धा किलोमीटर अंतरावर. त्यामुळं पवनची नाटकं आता होत्याल चालू. पवन गवत प्रेमी आहे, गवत प्रेमी, पाला प्रेमी. अरे डोंगरातलं खातो खातो फक्त. चल पवन, बाजाला रे, नको ताप देऊ त्याला. चल, ती तुला सावली देत. कॅनेलचं इकडचं ह्या साईडचं काय खात नाही पवन, फक्त पड्याल्या साईडचं खात खात जातो. आता इकडून घर आलंय ना जवळ, त्यामुळे ही साईड खाण्याची बंद, पड्याली साईड खायला चालू करतं. ते कसं शाळेत जाणार पोरग, त्याला शाळेत जायला मूड नसतो, पण शाळा सुटल्यावर कसं घरी यायला मूड असतो. झाले, चला. <clears throat> तसं झालंय पवन शेठचं आपले. चल ना पण आता चल ना. असा तसा वेळ जातोयच, कशाचा घरी जातोय. चला इथून जातो आता आम्ही, पाणी बिणी करतो याला. चला मित्रांनो, तर बघा आपलं पूर्ण व्हिडिओ काय गावलं गावलं बरं का, झाड गावलं. पाणी राहिलं करायचं, पाणी घेतलं पिऊन. आपला बिटवा बघा, छोटा छोटा बिटवा, ए बटवा
रतन.
पटवा इकडे चल. ये पवन दादा, हक आला पवन दादा, ये ये चल. ऐ बटवा ये. ते गेलं गोड्याकडे, एकला काय येड्यागत करते. बटवा बटव्याला खायला ठेवतो. आला बारका बटवा, चले बटव्या चल. बारका बटवा मोठा बटवा. चला तर मित्रांनो, बघा आपला संपूर्ण व्हिडिओ आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. चला मित्रांनो, बाय बाय.